बकाडॉन आत्ताच मायणी मैदानात दाखल झालाय बघा. आपण त्याच्याकडेच निघालो. बकाडॉन मायणी मैदान झालं, दाखल झालाय आत्ताच. हे बघा, गाडी दिसली का? मोळी शेड पण आहेत. लाईक केले झाले पाहिजेत सगळ्यांनी बकेडॉनसाठी. फल नाही येणार का? नाही. शेठने दिलाय का? शेठने दिलाय का? विठ्ठल नाना आले तर विठ्ठल नानांचं आदतला पण आहे. आम्हाला वाटलं मुळशीला असणार, गेला मायणीला. हो, मायणीमध्ये आत्ता मैदानामध्ये, मायणी मैदानामध्ये बकेडॉन दाखल झालाय बघा आत्ताच खास. लाईक लाईक झाले पाहिजेत. जेवढे जण बघताय सगळ्यांनी एक एक लाईक, एक एक लाईक झाली पाहिजे बघा. देव मैदानात दाखल. सर्च. बकेडॉनसाठी लाईक झाल्या पाहिजे त्या. सगळ्यांना वाटलं मुळशी मैदानामध्ये बकेडॉन पळेल, पण अचानकच मला आत्ता मायणी मैदानामध्ये गाडी दिसली. जेवढे जण बघते सगळ्यांनी एक लाईक केली पाहिजे व्हिडिओला, लाईव्हला. बकेडॉनसाठी आपल्या एक एक लाईक झाली पाहिजे. गड किती आहे सर? 81 81 नाही आज मैदानामध्ये.
जेवढे जण बघतायत बकेडॉनसाठी आपल्या एक एक लाईक केली पाहिजे लाईव्हला. ओनली बकासुर बकेडॉनसाठी लाईक झाले पाहिजे त्या. ते 300 जण बघतायत. 30 ते 40 बकेडॉन कितव्या गटात आहे काय माहीत नाही, कारण बकेडॉनच्या नाव चिठ्ठीच नाही मैदानामध्ये, त्यामुळे कोण कितीमध्ये काय सांगता येत नाही. जालना जिल्हा 2 मध्ये भावा खूप मस्त, धन्यवाद. पहिला कोणासोबत आहे काय माहीत नाही, मोहिल शेठ सांगतीलच आपल्याला. पहिला विचारलाय करतो, थांबा पहिलं बकेडॉनला बांधू द्या, मग विचारतो मोहिल शेठला. मायणी मायणी मैदानामध्ये बकेडॉन आता सध्या. वादळ आला आहे का नाही? 300 जण बघतायत, लाईक झाले पाहिजेत, 300 लाईक. रायफल आली का? हो आली आत्ता जो मग तो पण मैदानात दाखल झालाय. सोबत कोण पळणार आहे काय माहीत नाही. मोहिल शेठला बघूया, त्यांचं झालं सगळं की विचारून बघू. थंडी लागते का नाही? मायणीमध्ये कुठे आहे? मायणीमध्येच मैदान आहे. हा, मायणीमध्ये आले की समजेलच ते, कोणाला पण विचारलं की सांगतायत माणसं कोणत्या साईडला मैदान आहे ते. मायणीचं मैदान पडणार आहे. हो हो, पाहण्यासाठीच आलाय मायणीला तो. बाक्याचा गट विचारतो. 10.5 गट किती आहे? रायफल बाकीबाई पळणार आहे नाही, वेगळं नियोजन आहे दोघांसोबत.
थायलंडवरनं बघताय का? किती गट आहे सगळे? सगळे मिळून 60च्या आसपास गट आहेत. त्या नानांचा तेज आहे का नाही? आदतला पण आहे तेज आज. बेस्ट किंग बकासुर आहे. बकासुर ओनली. लखन आहे का आज बाकी बरोबर? काय माहीत नाही. मी विचारलं लखनच्या मालकाला पण ते बोलले पहिल्यांदाच पळणार आहे गाडी असं बोलले म्हणून ते. मग आता काय सांग, त्यांनी सांगितलं नाही कोणासोबत आहे. मथुर नाही आज. मथुर आहे वडकीला दिसत. बकाडॉन बकासुर अर्जुन आहे का काय माहीत नाही. त्यांना पण विचारते, काय बोलले नाहीत. हो हो, मायणी मैदानात आहे म्हणलं, मायणी मैदानातच पळणार बाकी अजून कुठे जाणार? वजे आला आहे का? आला असेल. आलाय का? आलाय आलाय. गट सांगा. गट बघू आता सांगतेत का. अर्जुन आहे वाटतं बाकीसोबत. गट विचार, गट कोणता आहे? थांबा, त्यांचं होऊ द्या, ते हात हे धुत आहेत, आत्ताशी आले ते. विचारू आपण. त्यासोबत कोण आहे भाऊ? थांबा, मोहिल शेड सांगतायत का भाऊ? त्यांनी सांगितलं की आपण तर विचारून आलो मोहिल शेटला. थांबा एक मिनिट. मोहिल शेठ बोलले पळताना दिसेल, समजेलच.
सुभाषने वाप केली बघितली.
बघू, पळताना दिसेल म्हणून सांगितलं. त्यांनी नाही सांगितलं, ते बोलले मला पण माहीत नाही, मामांना माहीत आहे म्हणून सांगितलं त्यांनी. मामाने नियोजन केलं. गट गट माहीत नाही म्हणतात. 2-3 चिट्ट्या बोलतात म्हणून आता बघू म्हणतात कोणत्या गटामध्ये दिसतंय ते. चिमण्या आहे का नाही? वेगाचा शेवट आहे का माहिती माहीत नाही आज. तेव्हा आदतलाच आहे, आदतला पण आहे तिकडे. आपली क्लिप टाकली आहे तेवढीच वाचा. धन्यवाद दादा. आपली क्लिप टाकले. कोण आहे बाक्याच्या गाडी बघू आता. ते बोलले झोपल्यानंतर समजेल कोणासोबत आहे काय.
ते काय बोलले नाही, नवीन आहे जुनं आहे काय दिसेल बोलले. मामाने गेले बोलले नियोजन. 24ला आहे का संभाजीनगर?
तुला 10साठी व्हिडिओ कॉल केला.
नाही नाही, आज पाहिलं 24ला शक्यतो नाहीच.
दादा व्हिडिओ.
काय करायचं?
अचानकच मामा धप्पा पण देतील, येईल पण.
काढा की काढा की.
मामा कायम धप्पा देत असतात. सोडून बाहेर आहे. अचानक झालं असेल नियोजन, त्यामुळे इकडे आलं.
बस झालं, बस झालं. त्याच्यापाशी बांधू का? आमल्या या साईडने काढ, त्या साईडने.
आहे का महिन्याला? हो आहे. 24ला आहे सर. काय सांगता, मामाने केलं असलं नियोजन तर काय सांगू शकत नाही. चिक्कू शेट आहे का? नाही, चिक्कू शेटची चिठ्ठी मुळशीमध्येच निघाली, मुळशीमध्येच पळताना दिसेल मग. नंतर ते पण पिस्तूल आलंय का? नाही आलं. दुसरा बाबा आहे का? नाही नाही, आदतचं मैदान, आदत दुसऱ्याचं मैदान आहे, त्या आदत दुसऱ्याच्या मैदानामध्ये पळणार आहे असतो. लाईव्ह कशा आहे? पवन यादवच्या चॅनलला लाईव्ह आहे पेज 3वर. बाक्याच्या मागचा बैल कोणता?
जुन्या कुठं बांधायचं?
मैदान दुश्मनी आहे असं
बांधू विचारू का मुलचे?
काय सांगता येत नाही, पण आदत दुसऱ्यालाच पळणार आहे म्हणून माहीत पडले आपल्याला. इथं तर नाही, ओपनच्या मैदानामध्ये नाही पळणार म्हणून सांगितले. मग आता कोणत्या मैदानात आहे ते माहीत नाही, फक्त आदतलंच आहे, आदत दुसऱ्याला पळणार एवढं फक्त माहीत आहे आपल्याला. गटाला खाली पाय जाताना आपण गटाचा सुट्टीचा व्हिडिओ टाकेन, बघा मग तो.